तर फायनली लाडक्या बहिणींना एक दिलासादायक बातमी आलेली आहे. ekyc ची तारीख आता लांबणीवर गेलेली आहे. 31 डिसेंबर हे तुमची ekyc करण्यासाठी शेवटची तारीख असणार आहे. याची माहिती स्वतः राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी दिलेली आहे. 31 डिसेंबर पर्यंत सर्व माता भगिनींनी केवायसी करून घेण्याचं आवाहन सुद्धा त्यांनी केलेलं आहे. तर लाडक्या बहिणींनो, नोव्हेंबरच्या हप्त्यासाठी ekyc ची गरज पडणार नाही, कारण बऱ्याच महिला असा प्रश्न विचारत होत्या की नोव्हेंबरच्या हप्त्यासाठी, 17व्या हप्त्यासाठी ekyc लागणार का? तर पाहून घ्या लाडक्या ताईंनो, सरसकट सर्व पात्र महिलांना पैसे मिळणार आहे. तुम्ही केवायसी न करता तुमच्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहे, कारण समोर निवडणूक आहे, त्यामुळे निवडणुकीच्या दरम्यान एकही लाडकी बहीण अपात्र होणार नाही याची राज्य सरकार दखल घेत आहे. लाडक्या ताईंनो, तुमच्या खात्यावर डिसेंबर महिन्याच्या 10 तारखेपर्यंत नोव्हेंबरचा हप्ता हा वितरित केला जाणार आहे. असेच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ अगदी थोडक्या शब्दात पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
जय महाराष्ट्र.